मंडळी, गणेशोत्सव सुरू झालेला आहे आणि गणपती बाप्पाच्या सर्वात आवडीचं फूल म्हणजेच जास्वंदी, जे आपल्या प्रत्येकाच्या घराघरामध्ये तर असतं, पण मात्र जास्वंदीच्या झाडावर काही क-, वेळेस किडी येत असतात किंवा पानं पिवळी पडत आहे, कळ्या गळून जात आहेत आणि काही वेळेस तर झाडांवर फुलंच येत नसतात. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सर्वांवरचं सोल्युशन पाहणार आहोत. सो हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी राजश्री पाटील स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलमध्ये. सो सुरुवातीला आजचे, अ, माझ्या बाल्कनीमधील हे सर्व फुलं आलेली होती, भरपूर फुलं आलेली आहेत आणि सर्व फुलांचा रंग हा खूप छान असा ब्राईट आलेला आहे. आणि त्यामागचं कारण म्हणजे मी वेळोवेळी व्यवस्थित झाडाला हवं तसं पोषण म्हणा किंवा झाडाला हवं तसा खाऊ देत असते. मंडळी, फक्त फुलांचा रंग हा ब्राईट किंवा डार्क येत नसून महत्त्वाचं म्हणजे दोन ते चार दिवसापर्यंत ही फुलं व्यवस्थित कंडिशनमध्ये असतात, म्हणजे सायंकाळपर्यंत ते कोमेजत देखील नसतात. जास्वंदीचं जे फूल आहे ते दोन दिवस टिकत असतं, बाकी तर मात्र दोनपेक्षा जास्तही टिकत असतात. मंडळी, जास्वंद हे झाड बघायला सुंदर आणि पूजा अर्चाला तर महत्त्वाचंच आहे, पण बऱ्याच वेळेस कंप्लेन असतात की झाडं छान दिसत आहे पण मात्र त्याला फुलंच येत नाही. आज मी अगदी घरातील वस्तूंनी ऑर्गॅनिक खत कसं बनवायचं ते तर दाखवणारच आहेत आणि विशेष म्हणजे आपण आज गुळाचा वापर करणार आहोत. सो गुळाचं पाणी वापरून झाड कसं फुलांनी भरून टाकायचं हे आज आपण पाहणार आहोत. मंडळी, जास्वंदाला सतत फुलं येण्यासाठी नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम, कॅल्शियम यांचा समतोल लागत असतो. जर योग्य दिलं नाही तर मात्र फक्त पानच वाढतात आणि फुलं कमी होतात. याआधी आपण चहा पावडरचा वापर, ज्यामध्ये नायट्रोजन भरपूर असतं त्याने पानं हिरवीगार होतात. केळ्याची सालं ज्यामध्ये पोटॅशियम भरपूर असतं त्यामुळे फुलं हे जास्त प्रमाणात येत असतात आणि डाळ किंवा तांदूळ धुतलेलं पाण्यामुळे मुळांसाठी तर मायक्रोन्यूट्रिएंट असतं. यांसारखी बरीच खतं पाहिलेली आहेत. आणि आता बोलूया खास अशा गुपित खताबद्दल, म्हणजेच गुळाचं पाणी. मंडळी, सर्वात प्रथम गुळात काय असतं? गुळामध्ये आयरनचं प्रमाण असतं, जे झाडाला हिरवगार ठेवत असतो आणि झाडाची वाढ देखील करत असतो. त्याचप्रमाणे कॅल्शियम आणि मॅग्नेशियम असतात, जे फुलं टिकवायला मदत करत असतात. त्याचप्रमाणे त्यामध्ये नॅचरल असे शुगर्स असतात, जसं की मातीतील सूक्ष्मजीव, ज्यालाच आपण मायक्रोबीज वा म्हणत असतो. सो त्यांचं प्रमाण वाढविण्याचं काम गूळ करत असतं. एकंदरीत मातीला जिवंत आणि सुपीक ठेवण्याचं काम मात्र गूळ करत असतं. सो आता पाणी कसं बनवायचं यासाठी मी या ठिकाणी एक लिटर स्वच्छ पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा गूळ टाकून घेतलेला आहे.
गूळ पूर्ण विरघळेपर्यंत आपल्याला अशा प्रकारे पाणी हे ढवळून ठेवायचं आहे. त्यानंतर मंडळी हवं तर हे पाणी तुम्ही बारा ते चौदा तासांसाठी देखील झाकून ठेवू शकता. त्यामुळे या ठिकाणी फर्मेंटेशनची जी काही प्रोसेस होईल ती या ठिकाणी होईल. त्यामुळे जे फर्टिलायझर तयार होईल ते अजून या ठिकाणी स्ट्रॉंग बनणार आहे. सो तयार झालेलं हे फर्टिलायझर आपल्याला थेट मुळांजवळ मातीवर घालायचं आहे. पानांवर मात्र हे फर्टिलायझरचा वापर करायचा नाही. यासोबतच मी या ठिकाणी शेणखताचा देखील वापर करून घेणार आहे. सो या फर्टिलायझरचे फायदे काय? सर्वात प्रथम मातीतील मायक्रोबीजचे जे प्रमाण आहे ते याने दुप्पट होत असतं. यामुळे रूट्स जे आहे ते जास्त पोषण ॲब्सॉर्ब करत असतात. झाडांचे रूट सिस्टीम स्ट्रॉंग होत असते. यासोबतच गाईचं शेण किंवा शेणखत मी या ठिकाणी दोन चमचे मिक्स करून घेऊ घेतलेलं होतं. या जागी तुम्ही नीमखली असो किंवा कडुलिंबाच्या सालींचं पावडरचा देखील वापर करू शकता. गूळ म्हणजेच नॅचरल असं कार्बनचा सोर्स. गुळामध्ये सुक्रोज असतो, ग्लुकोज असतो, फ्रुक्टोज असतं, हे शुगर सर्व असतात. त्यामुळे हे शुगर्स मातीतील बेनिफिशियल असे जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतात त्यांसाठी एनर्जी फूड आहे. जेव्हा मातीतील सूक्ष्मजीव जास्त वाढतात त्यावेळेस ऑर्गॅनिक मॅटर तोडून झाडांच्या मुळांना नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम अवेलेबल करून देत असतात. सो गूळ पाण्यात मिसळून चोवीस तास जर ठेवलं की ते फर्मेंटेशन होतं, त्यातून ऑर्गॅनिक ॲसिड्स, अल्कोहोल्स, एन्झाईम्स हे तयार होत असतात, जे मातीतील न्यूट्रिएंट सोल्युबल करून झाडाला सोपं असं पोषण देखील त्या ठिकाणी देत असतात. त्यामुळेच झाडांची रूट्स हे ॲब्सॉर्ब करण्याची जी काही कॅपॅसिटी आहे ती याने मात्र दुपटीने वाढत असते. गुळामुळे वाढलेले सूक्ष्मजीव सॉईल हे एअरेशन करत असतात, म्हणजेच माती अगदी हलकी आणि भुसभुशीत देखील गूळ पाण्यामुळे होत असते. त्यामुळे रूट्सला हवा आणि पाणी नीट मिळतं. गूळ झाडाच्या एन्झायमॅटिक रिॲक्शनमध्ये देखील महत्त्वाचं असं काम करत असतात. मंडळी, जास्वंदीच्या झाडाला विशेषतः आयरन डेफिशियन्सीचं प्रमाण जास्त होत असतं. त्यामध्ये झाडामध्ये पिवळेपणा वाढत असतो किंवा जर कॅल्शियमची डेफिशियन्सी झाली तर त्यामुळे कळ्याच तयार होत नाही किंवा झालेल्या कळ्या गळणं यांसारख्या समस्या होत असतात. सो गूळ पाणी जर आपण दिलं तर आयरन डेफिशियन्सी असो किंवा कॅल्शियम डेफिशियन्सी असो, या दोन्ही समस्या या ठिकाणी कमी होत असतात. गुळाचं पाणी हे झाडाला थेट सो मंडळी, गूळ पाणी हे एक नॅचरल फर्टिलायझर आहे जे झाडांना, मुळांना इन्स्टंट अशी एनर्जी प्रोव्हाइड करत असतात. गूळ पाणी दिल्याने झाडाला फुलकळी जास्त प्रमाणात धरत असते. जास्वंदाची फुले मोठी, तजेलदार आणि जास्त काळ टिकणारी देखील होत असतात. सो हे मिश्रण पंधरा दिवसातून एकदा आपण झाडांना देऊ शकतो, पण मात्र जास्त प्रमाणात दिल्यास माती ही आंबट होऊ शकते आणि त्यामुळे याचं जे प्रमाण आहे ते नेहमी मोजूनच द्यावं. सो एक लिटर पाण्यामध्ये एक चमचा गुळाचा वापर याच्यासाठी इनफ आहे.
त्याचप्रमाणे जास्त गोडवा हा झाडांच्या रूट्सला देखील त्रास देऊ शकतो. त्याचप्रमाणे मुंग्यांना देखील अट्रॅक्ट करू शकतं आणि ज्या ठिकाणी मुंग्या येतात त्या ठिकाणी हमखास मिलीबगचा अटॅक देखील झाडावर शंभर टक्के होऊ शकतो. त्यामुळे वापर हा प्रमाणात आणि बेतातच करणे फायदेशीर देखील आहे. सो मंडळी, या ठिकाणी मी फक्त जास्वंदीच्या झाडाला नव्हे तर या ठिकाणी मी गुलाबाच्या झाडावर देखील गुळ पाण्याचा वापर करून घेतलेला होता. त्यानंतर कढीपत्त्याच्या झाडावर देखील या ठिकाणी वापर करून घेतलेला होता. तर मंडळी, घरच्या घरी केलेलं हे ऑर्गॅनिक फर्टिलायझर झाडावर आश्चर्यकारक असा बदल तुम्हाला नक्कीच दिसून येणार आहे. सो महागडी खतं घेण्यापेक्षा स्वस्त, सोपं आणि नैसर्गिक उपाय तुमच्या हाताशी आहे. हा प्रयोग मात्र नक्कीच करून बघा आणि तुमचं झाड फुलांनी भरून गेलं तर मला मात्र नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि हा उप आजचा हा व्हिडिओ आणि व्हिडिओ दिलेली माहिती जर तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल ठरली असेल तर मात्र व्हिडिओला अजिबात लाईक करायला कंजूसी करू नका. आणि हो, जे झाडांच्या मुळांना हे फर्टिलायझर आहे ते तर इन्स्टंट एनर्जी देतच असतं, त्यासोबतच झाड हे स्ट्रॉंग बनवण्याचं काम देखील करत असतं. त्याचप्रमाणे हा व्हिडिओ तुमच्या गार्डन फ्रेंड्सला किंवा तुमच्या नातेवाईकांपर्यंत मात्र नक्की शेअर करा. चला तर मग मंडळी, या ठिकाणी जास्वंदीच्या मातीला म्हणावं किंवा झाडाला पोषक घटक तर देऊन झालेलं होतं, पण मात्र आता झाडावर मात्र कीड आलेली आहे आणि पानांवर देखील तुम्हाला या ठिकाणी होल दिसत आहे. त्याचप्रमाणे फुलांच्या मागे जे बारीक असे ब्लॅक डॉट दिसत आहे, सो या ठिकाणी झाडावर थोडा किडीचा अटॅक झालेला आहे आणि तो नेहमी जास्वंदीच्या झाडावर तर नेहमीच जास्त प्रमाणात होत असतो. सो या ठिकाणी मी आता लसूणच्या पाकळ्यांचा जो काही उपाय करणार आहे त्याने मात्र कीड ही जात असते. सो तुमच्या देखील जास्वंदीच्या झाडावर नेहमीच किडीचा प्रादुर्भाव होत असेल आणि नीम ऑइल असो किंवा डिटर्जंट लिक्विड किंवा हँडवॉश लिक्विडचा स्प्रे करूनही जर ती कीड जात नसेल, सो त्यासाठी जर तुम्हाला वेगळे उपाय जाणून घ्यायचे असेल तर मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. सो त्यावर आधारित देखील एक नाही तर अनेक असे हटके उपाय मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. मी तर मात्र वेगवेगळ्या उपायांचा प्रयत्न ट्राय करत असते आणि ते सक्सेसफुल होत असतात. सो कीड ही येत असते, जात असते आणि प्रादुर्भाव देखील मात्र त्या ठिकाणी हा थांबत असतो. चला तर मग मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल ठरला असेल तर मात्र व्हिडिओला भरभरून असे लाईक करा आणि अजूनही तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र पटकन सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल आयकॉन मात्र प्रेस करून ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून येणाऱ्या लॉंग आणि शॉर्ट दोन्ही व्हिडिओ तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी पाहता येतील. आणि हो मंडळी, हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, लाईक करा आणि तुमच्या गार्डनिंग ग्रुपमध्ये देखील शेअर करायला मात्र अजिबात विसरू नका. चला तर मग मंडळी, भेटूया पुन्हा एक नवीन आणि हटके अशा गार्डनिंग हॅक्स आणि टिप्ससह. तोपर्यंत मात्र कीप ग्रोविंग, कीप स्मायलिंग आणि stay connected with a nature. तोपर्यंत मात्र तुमचे आणि तुमच्या झाडांची देखील काळजी घ्या. So take care and bye friend, happy gardening.